घरातून ऑफिसला निघालो आणि दोन तीन तास Traffic मध्ये अडकून राहिलं की किती इरिटेट होतं ना? काय करावं काय नाही काही सुचत नाही आणि याचा थेट परिणाम होतो आपल्या mental health. कसा? तर सतत हॉर्नचा आवाज, सतत एकाच जागेवर थांबणं, यामुळे स्ट्रेस येतो आणि त्यामुळे संपूर्ण दिवस आपला खराब होतो. शिवाय आपली निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा कमी होते, कामात लक्ष सुद्धा लागत नाही. म्हणून या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे Traffic मध्ये फसून पण तुम्हाला स्ट्रेस अजिबात येणार नाही. सो नंबर वन आहे गाणी ऐका. तुम्हाला गाण्याची आवड असेल तर हा एक उत्तम उपाय आहे. तुम्हाला जी गाणी आवडतात ती गाणी तुम्ही तुमच्या पेनड्राईव्हमध्ये डाउनलोड करून ठेवू शकता किंवा मोबाईलमध्ये ऐकू शकता. ट्रॅफिक जॅममध्ये गाणी ऐकल्यामुळे तुम्हाला शांत राहायला मदत होईल, शिवाय तुमचं लक्ष सुद्धा दुसरीकडे लागेल. नंबर टू आहे स्माईल. आता तुम्ही म्हणाल आम्ही काय हसत राहायचं का, तर तसं अजिबात नाहीये. जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता त्यावेळेस जर तुम्ही स्वतःच तुमचा मूड छान ठेवला आणि तुम्ही हसत राहिला तर त्यामुळे अर्धा त्रास तिथेच दूर होतो. नंबर तीन आहे नकारात्मक विचार करू नका, निगेटिव्ह थिंकिंग करू नका. म्हणजे आता मला उशीर झालाय, आता ऑफिसमध्ये जाऊन काय होईल, मी वेळेवर पोहोचणार नाही, हा सगळा विचार करून स्वतःला त्रास देणं बंद करा. त्याऐवजी तुमचं लक्ष दुसऱ्या गोष्टींमध्ये लावा ज्यामुळे तुमचं मन रमत राहील. नंबर चार आहे बुक वाचा. हो, बुक वाचल्यामुळे सुद्धा स्ट्रेस कमी होतो, त्यामुळे इकडे तिकडे लक्षही लागणार नाही, शिवाय तुम्ही एखादी चांगली स्टोरी सुद्धा वाचू शकता. नंबर पाच आहे रेडिओवरती इंटरव्ह्यू ऐका. हो, जर तुम्ही Traffic मध्ये अडकले असाल तर तुम्ही Traffic मध्ये रेडिओ ऑन करून त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्ह्यूज ऐकू शकता, ज्यामुळे तुमचं लक्ष हे त्या इंटरव्ह्यूमध्ये लागून राहील आणि बाजूला चाललेल्या गोष्टींकडे तुमचं लक्ष जाणार नाही, ज्यामुळे तुम्हाला इरिटेट होणार नाही. नंबर सहा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे वेळेआधी निघा. हो, आपण कधीही Traffic मध्ये तेव्हाच फसतो जेव्हा आपण वेळेवर निघत नाही, म्हणून तुम्ही वेळेआधीच निघायला सुरुवात करा. म्हणजे जर तुम्हाला ऑफिसला जायला अर्धा तास लागत असेल तर एक तास आधीच निघायला सुरुवात करा, म्हणजे तुम्ही Traffic मध्ये फसणार नाही किंवा फसलात तरी तुम्हाला उशीर होणार नाही. So that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेल्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत Healthवर पाहत असाल सो लोकमत Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.